तर बघा आता 3 वाजल्यात आणि पिहून मीच घरी, घरी कोणच नाही बघा. ह्यांनी बी नाही, सागर बी नाही, कृष्णा पण नाही. कृष्णाला लावलं होतं क्लासला, शाळेत लावलं होतं. शाळेतनं जाऊन आला कृष्णा. प्रियंका ताई आल्या होत्या इथं राधाला ट्युशनला सोडवायला. आव ग, राधाला ट्युशनला सोडवलं, तसंच मग इकडं आल्या. मग तिकडे गेल्यात आता, म्हणलं येते थोड्या वेळाने. तर माझी काम ती सगळी झाल्यात. काय ती मगाशी घेतलेली डबा घे की, मगाशी घेतलेला डबा घे. तर बघा पिहू आहे काय तुम्हाला खायला मागते, खायला दे. काय देऊ खायला? चल तर मी हिला आधी खायला देते. तर प्रियंका ताई पण येऊन गेले बघा. काय देऊ? शेव देऊ का? शेव धर, शेव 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 नको. बिस्किट देऊ का? शेव पण नको म्हणते. चपाती आणि दूध काला पण चारलं बघा तिला, तरी नकोच म्हणते. बिस्किट धर. हा बिस्किट. काय काय मागते काय कळना. धरी पीनट बटर होय. अगं ही डबा मागते. हीच का पिवड्या? पिहू पिवड्या ही का? ही पण नाही होय. ही ये काय कोणचं द्यायचं? कोणचं मागते काय? कोणलं देऊ? ह्याच्यात नाही काय मोकळं. तर फिल्टर चालू केलाय बघा मी. ही का? पाडचे थांब. चमचा की चमचा. आता मी पिहूला उघडा नाही की उघडा ना डबा चांगला. हाय डबा उघडा नाही की दाजीने लय जाम लावलाय. तर बघा आम्ही गावाकडनं कालच आलो आणि प्रियंका ताई ते मेन गोष्ट. तर कृष्णा पण गेला आणि ह्यांनी पण नाही तर घरी आणि सागर पण नाही. शंभू तर गेलं शाळेत, आता येते 5 वाजता शाळेत ना. तर पिहून मीच आहे. राहिली होती माझी भांडी, ती घासायची भांडी ती घासली आणि कट्टा पण धुवून घेतला. सगळं झालं. आता निवांत बसली होते. काय घरात एकटीला काय कर म्हणा. मग पिवडे हाय इकडून तिकडून. धर धर पिऊ, खावा. तर दिलं बघा पिहूला पण आता खायला. आणि काल मी तशीच आईकडे पण गेली होती माझ्या.
आईकडे गेली होती माझ्या आणि आईचं पण माझ्या पाय ते दुखतोय आणि काल माझ्या ध्यानातच नाही खायला इथे घेऊन जायचं. का तर पिहू रडत होती बघा आणि वैताग देत होती मला काल लय. तर सारखं तिलाच घ्यावं लागत होतं. तर काल ब्लॉग बघितला असेल का तर ब्लॉगमध्ये आवाजच आला नाही बघा जास्त करून, का तर गाडीत काय झालं काय माहीत नाही मला त्यांच्या मोबाईलला, तर त्याच्यामुळं आवाज आला नाही. तर तुम्ही आमचं घर तर बघितलं असेल, सारखं म्हणत होता पूजाचं घर बघायचं आहे, पूजा ताईंचं घर बघायचं आहे. तर घर दाखवलं बघा ह्यांनी एकदाचंच. आणि आई अशी दारात झोपलेली इथे होते. तर येताना ह्यांनी 500 रुपये ते दिलं आणि खायला न्यायचं तर काय ध्यानातच नाही, का तर असं पैसे लागले आपण फोन लावते आणि ह्यांनी देतात पैसे ती दवाखान्यात हे जायला. हाव खा धन वय धन म्हणते मम्मी. आणि पिहू पण गेलती आजीकडं काल, आहे का नाही? पिहू आजीकडे गेलती का नाही? आजीकडे गेलती का नाही? आणि काल तसं मतदान पण होतं तसंच गावाकडं. अगं कपड्या लागतंय पिवड्या. हा बसतो इथंच, मी उठते. अवघच तिथंच खेतून खेतून बसते. कपड्या लावू नको, घाण होतात कपडे, घाण होतात. तर आईचा दुखतोय बघा पाय, कशी करते ही पिवड्या. आय तू तू खायला दिले मी, नसतं दिले तर रडले असते. एक तर आत्या पण गेल्यात, आता देवदेवाची तयारी पण चालू आहे. आणि काल गेल्यानंतर आईला पण सांगितलं बघा, तर आई म्हणले तिथं येऊन ह्यांनी म्हणले झोपून राहावा तिथं वाटलंच तर, तर मी नका काय करू. <laughs> तिला वाटलं कामच सांगतात काय माहिती मला. तर तिचा पाय आणि हिन दुखतोय त्याच्यामुळं काहीच करत नव्हते वाटतं घरात हाय असाच, म्हणजे थोडं उकणलेलं इथं होतं. आता आईला नीटनाटकं घरदार ठेवते सगळं, सारखं सारवते, पाणी ते भरून ठेवते. आता जास्तची झाल्यात ना, आई पण थकल्यावानी झाली जास्त. तर बघते बघा. आणि काल तर वाटलंच तर मला अशा <laughs> कमेंट पण आले असते भरपूर, तर मला काही वाचा येत नाही, तर मी माझ्या मनानेच म्हणते. तर मला म्हणले असत्यान पूजाला कळत नाही का आईला खायला इथे घेऊन जायचं. तर काल पिवडी माझी रडत होती बघा आणि लय ॲडमिट करत होती आणि आता बी करते, झोप पण तेवढीच गप असते पिवड्या. आता सारखी खडबड खडबड आणि तिचं तोंड तर सारखं चालू असतं, तिला सारखं खायला लागतं काही ना काहीतरी, गपची बसतच नाही, नुसती वळा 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 करते लय. होय आता कृष्णा बी नाही झोपली होती, झोप झाली तिची कशी तरी. आणि त्यांनी पण गेलेत बाहेर कुठं तर. हा एकदाच खाल्ला बघ गोळा.
तर माझ्या ध्यानातच नव्हतं बघा खायला न्यायचं आईला. सगळी मलाच बोलत होती, कळत नाही का तिच्या मनाने तिला. ह्यांनी पण मलाच म्हणले, खवळले. सांगायला काय झालं, खा खा, चांगलं असतं, खा खा. तोंडातनं काढलं बाहेर तिने, खा. इतकं कोणी खायला सांगितलं एकदाच, थोडं थोडं खा. तर आईला पण सांगितलं देवाला हे यायचं का, तर आई म्हणली मला काही चालणं होत नाही, त्याच्यामुळं मला काही देवाला नको. मग ह्यांनी म्हणलं गावात तरी या. हा, तर आई म्हणली मला चाला येत नाही. तर आई परत ह्यांनी म्हणली गाडी ती पाठवतो तुम्हाला न्यायला, मग या. म्हणले मला बसायलाच येत नाही असं, म्हणजे अंग टाका वाटतं सारखंच, झोपल्यावरच बरं वाटतं म्हणले. तर काल पैसे दे दिले दवाखान्यात तिचा, तर म्हणली मलमची बाटली दे. तर ह्यांनी म्हणले आपण पैसे देतो. तर काल आलं बघा, आम्ही ताईंकडं पण गेलतो, ताईकडनं पण रात्री आलो. कृष्णाला लावलं शाळेला, सकाळ सकाळ आवरून पटपट. पिवडे तू चिकट चिकट लावती बघ, उगत दिलं तू खायला तसलं. तर बघा घरी एकदम शांत, आत्या असल्या तरी इकडून तिकडून पिवड्या खेळते इथे. आता एकटेच झालंय बघा, आताच पुसून इथे घेतलं, कट्टा पण आवरला आणि फिल्टर चालू केला, फिल्टरला पाणी लावलंय भरायला, संपलंय त्यातलं. तर भरला वाटलं फिल्टर पण भरला, फिल्टर पण भरला. आणि इकडले दोन्ही पण दारं लावली का तर पिवळीले राडा घालते जाऊन तिकडं. स्वयंपाक पण झाला बघा, चपात्या केल्या, 7 चपात्या, 2 भाकरी केल्या, धुणं धुतलं, धुणं धुवून मागं टाकलं, आज धुणं जास्त होतं. तर आज आहे बघा गुरुवार, भाजीला काहीतरी घेऊन यावं लागेल वाटतंय, आता तर काही नाही तिथं. तर हा याच्यावर भागावं वाटते, नाही तर एखादं सकाळी तर बटाटे आणि कृष्णाने बटाटा मागितलं होतं, लाईट ऑन केली हाय. तर चला ह्यांनी आल्या बघते बाजारला. प्रियंका ताईच्या थोड्या वेळाने आल्या बघू. प्रियंका ताई म्हणतात का आपण जाऊ बाजारला, मग जाऊ म्हणल्या, मग थोडं थोडं काहीतरी घेऊन येते. तर चला ब्लॉग एंडच करते. पिवड्या काही खायला लय येड्यावानी करते, सगळं चिकट चिकट करते. तर मी आता पिहूला बघते. मम्मी मम्मी. तर मी पिहूचा ब्लॉग एक स्पेशल बनवते, पिवड्या काय काय बोलते ते. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय कर पिवड्या, पिवड्या टाटा कर, पिहू पिवड्या टाटा कर.